नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील एकाहत्तर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत शुक्रवार रोजी तहसील कार्यालयात तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी अनेक इच्छुकांचा हिरमोड झाला, तर अनेकांच्या भुवया उंचवल्याचं चित्र सोडतीनंतर बघायला मिळालं. फुलंब्री तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या सरपंच पदासाठी पार पडलेल्या सोडतीमध्ये पिंपळगाव वळण, वाहेगाव आणि सांजूड या तीन ग्रामपंचायतीसाठी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी, तर बिल्डा, शिरोडी बुद्रुक, लालवण आणि वारेगाव ग्रामपंचायतीसाठी अनुसूचित जाती महिला राखीव, तर जिल्हा जहांगीर ग्रामपंचायत अनुसूचित जमाती महिलांसाठी सरपंचपद सोडतीत राखीव करण्यात आलंय. फुलंब्री तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीसाठी पार पडलेल्या सोडतीत पाल, लहाण्यांची वाडी, बाबरा, बाभुळगाव खुर्द, आडगाव बुद्रुक, सताळा बुद्रुक, पाथरी, पिरबावडा, गिरसावळी, गेवराई, गुंगी गावासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसीसाठी सरपंच पद राखीव झाला आहे. तर कान्होरी, निधोना, सोनारी बुद्रुक, खामगाव, बोरगावर्ज, शेलगाव खुर्द, मारसावळी, वाघलगाव, आडगाव खुर्द, धानोरा गावासाठी ओबीसी महिलांसाठी राखीव आहे. फुलंब्री तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या सरपंच पदासाठी पार पडलेल्या सोडतीत मुर्शिदाबादवाडी, चिंचोली बुद्रुक, शिरोडी खुर्द, वावणा चिंचोली, नखीब, उमरावती, सताळा पिंपरी, जळगाव मेटे, वडोद बाजार, नरला, धामणगाव, हिवरा, किनगाव, वाघोळा, ममनाबाद, वाकोद, महाल, किन्होळा, नायगाव, जातेगाव, टाकळी कोलते, निमखेडा या एकवीस गावातील सरपंच पद हे खुले करण्यात आलंय. फुलंब्री तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीच्या सरपंच पदासाठी पार पडलेल्या सोडतीत गणोरी, शेलगाव, जाणेफळ, नायगव्हाण, डोंगरगाव, कवाड, दरेगाव दरी, बोधेगाव बुद्रुक, लोहगड नांद्रा, पिंपळगाव गांगदेव, रिधोरादेवी, तळेगाव, वाणेगाव बुद्रुक, बोधेगाव खुर्द, पेंडगाव आळंद, शेवता खुर्द, देवराई पायगा, रांजणगाव, कान्हेगाव, जातवा या बावीस गावांसाठी सरपंच पद हे सर्वसाधारण महिलांना राखीव करण्यात आलंय. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.